Audio Jungle. Audio Jungle.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत अर्ज दाखल. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे आजोबा संभाजी शिंदे, आई सौ लता शिंदे, पत्नी सौ वृषाली शिंदे, मुलगा रुद्रांश शिंदे असे संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. तसेच यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार कुमार आयलानी, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह विविध मान्यवर व लोकप्रतिनिधी उपस्थित होते.